प्रणाम. सकाळपासून तुम्ही पण TV बघताय, सर पण बघतायत, मी पण बघतोय आणि त्याच वेळेला मी ॲडिशनल एक गोष्ट करतोय, म्हणजे माझ्या मित्रांना फोन करून काय बाबा काय बाबा असं करून नवीन काय माहिती, वेगळी काय माहिती वगैरे बोलतोय. तर त्यामुळे एक ऑथेंटिक अशी जी माहिती आहे त्या संदर्भामध्ये आपण नेने सरांकडून माहिती घेऊ आणि पॉलिटिकल रिॲक्शन्स जे आहेत त्याच्या संदर्भामध्ये मग मी बोलतो. तसं आता ही आजची सिच्युएशन समजावून सांगा तुम्ही.
थत्ते साहेब, काल रात्री मी जवळजवळ 12:30 पाऊणपर्यंत ती IPLची मॅच बघत होतो, मुंबई विरुद्ध गुजरात टायटन्स, आणि ती पावसामुळे खूप रखडली होती. मी 12:30 पाऊणला TV बंद केला आणि झोपलो. अचानक 3 वाजता पहाटे माझ्या एका मित्राचा मला फोन आला आणि म्हणे, अरे दया, तू झोपतोयस काय? उठून लगेच TV लाव. म्हटलं काय झालं? तर तो मला म्हणाला की आपण पाकिस्तानवर हल्ला केलाय. मी खडबडून जागा झालो आणि जाऊन TV लावला आणि त्यावेळेला ती पहिली बातमी जस्ट यायला लागलेली त्यांची की भारतीय सैन्यानी बहावलपूर वरती मिसाईल अटॅक केलाय आणि ती दृश्य दिसायला लागली, म्हणजे तिकडली ते मिसाईल पडलं आणि तो आग डोम उसळतायत वगैरे सगळे एकदम. आणि मग जी झोप उडाली आणि तेव्हापासून सतत 4, 4:30, 5 पर्यंत TV. पण मग ते रिपिटेशन व्हायला लागल्या, कारण की बातम्या नव्या येत नव्हत्या ज्या पहिल्या आलेल्या, म्हणून मग मी झोपलो. उठल्यावरती पुन्हा नव्याने माहिती आली जी, आणि काही माझ्या टिकरवरती आली, काही पेपरामध्ये आली नाही, कारण की रात्री 1:30 1:45 नंतर हल्ला झाला होता.
नाही नाही पेपरला
तर आज सकाळी तुम्ही पण सगळ्यांनी बघितलं असेल, भारतीय लष्कराने पाकिस्तानामध्ये पाकव्याप्त काश्मीरमधल्या 4-5 ठिकाणी आणि खुद्द पाकिस्तानमध्ये 5 पाकव्याप्त काश्मीरमध्ये 4 ठिकाणी आणि हद्दीमध्ये असे 9 ठिकाणी, म्हणजे बहावलपूर, मुरीदके, गुलपूर, भिंबर, चक अमरू ही पाकिस्तानमधली आणि बाग, कोटली, मुझफ्फराबाद सॉरी आणि भिंबर ही पाकव्याप्त काश्मीरमधली आणि सियालकोट हे पाकिस्तान प्रत्यक्षामधलं, अशा 9 ठिकाणावर हल्ला केला.
नाही, 5 पाकिस्तानमधले आणि 4 काश्मीर पाकिस्तानच्या हद्दीत
आणि जे विरोधक इतके दिवस बोंबलायला लागले होते की 56 इंच छाती कुठे गेली आणि मोदीजी काय करणार का नुसते बडबड करतायत वगैरे, तर मोदीजींनी आता पुन्हा लोक आम्हाला अंधभक्त म्हणतील किंवा काही म्हणतील, पण जे कौतुक करायला पाहिजे तिथे कौतुक करायला पाहिजे. मोदीजींनी जे डायव्हर्जनरी टॅक्टिक वापरली की अख्ख्या देशाला आज मॉक ड्रिल करणार म्हणून देशात नाही, अख्ख्या जगामध्ये पब्लिसिटी केली की आज आपल्या देशामध्ये मॉक ड्रिल होणार आहे, आज 7 तारीख आहे. आणि ह्या लोक सगळेजण मॉक ड्रिल कसं होणार, काय होणार याच्याबद्दल सोशल मीडियावरती व्यक्त होत असताना चुपचाप रात्रीच्या
9 सर्जिकल स्ट्राईक केले.
सर्जिकल स्ट्राईक्स 9 केले. आता ही 9 लोकेशन्स पण जे त्यांनी शोधली ती पण अतिशय महत्त्वाची शोधलेली आहेत. पहिलं बहावलपूर जे आहे ते जैश ए मोहम्मद म्हणून जी हफीज सईदची आतंकवादी संघटना जी आहे पाकिस्तानमधली सगळ्यात मोठी, त्याचं हेडक्वार्टर आहे. आणि आंतरराष्ट्रीय जे हे आहे बॉर्डर जी आहे त्याच्यापासनं पंजाब प्रांतामध्ये 100 किलोमीटर आत ती आहे. आणि ह्यातली सगळ्यात चांगली बातमी म्हणजे काय, तर ते हफीज सईदचं जे हेडक्वार्टर होतं ते एक मदरसा होता तिथे मोठा, 4-5 मजली इमारत होती आणि ते कंपाऊंड होतं त्याला. आणि असं म्हणतात की त्याला खुद्द ओसामा बिन लादेननी फंड केलेलं होतं. तर ते सबंध उद्ध्वस्त झालेलं आहे आपल्या एअर स्ट्राईकनी. दुसरं मुरिदके म्हणून जो एरिया आहे तो पण पंजाब प्रांतामध्ये आहे. तो संबा म्हणून बॉर्डरवरचं जे आपल्या इथलं गाव आहे त्याच्यापासून 30 किलोमीटर आत पंजाब प्रांतामध्ये आहे. त्यांच्या लष्कर ए तोयबा जी त्यांची दुसरी आतंकवादी संघटना आहे, त्या तिथे त्याचे टेरर कॅम्प्स त्या मुरिदकेमध्ये होते. आणि मुंबईमध्ये 2008 साली जो आतंकवादी हल्ला झाला होता तो सबंध त्याचं प्लॅनिंग या मुरिदकेमध्ये झालेलं होतं, तिथल्या टेरर कॅम्पमध्ये. तिसरा गुलपूर म्हणून जे गाव आहे ते LOC पासनं, लाईन ऑफ कंट्रोल जी आहे त्याच्यापासून 35 किलोमीटरवरती आहे. तिथे सुद्धा 2023 साली पठाणकोटवरती जो आर्मी हल्ला झाला होता आणि 2000 आत्ता 24 साली एक 2-3 महिन्यापूर्वी जम्मूमध्ये एका टुरिस्ट बसवरती हल्ला झाला होता. त्या दोन्ही हल्लांचं प्लॅनिंग या गुलपूरमधनं आणि ते आतंकवादी गुलपूरवरनं आले होते. सगळ्यात महत्त्वाचं सवाई म्हणून जे गाव आहे तिथे लष्कर ए तोयबाचा कॅम्प होता. ते पण पाक ऑक्युपाईड काश्मीर, पाक व्याप्त काश्मीरच्या 30 किलोमीटर आत असलेलं ते गाव आहे. तिथे गेल्या 2 वर्षामध्ये गांदेरबल आणि गुलमर्ग वरती जे आतंकवादी हल्ले झाले आणि आत्ताचा जो पहलगावचा जो आतंकवादी हल्ला झाला ते सगळे आतंकवादी या सवाई भागातनं आलेले होते. तर तिथे पण त्यांनी त्यांचा जो टेरर कॅम्प होता तो पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलेला आहे. नंतर बिलाल आणि कोटली हे पण पाकव्याप्त काश्मीरमधली 2 गावं आहेत, ती पण साधारण 15 आणि 25 किलोमीटर आत आहेत बॉर्डरपासनं. आणि तिथे पण लष्कर ए तोयबाचे कॅम्प्स होते, टेरर कॅम्प्स, ते पण त्यांनी पूर्ण उद्ध्वस्त केले. बर्नाला म्हणून, राजौरी म्हणून आपलं एक जे जिल्हा आहे बॉर्डरच्या ह्याच्यामध्ये जिथे कायम आतंकवादी हल्ले होत असतात, तर त्याच्यापासून 10 किलोमीटर आत जैश ए मोहम्मदचा एक कॅम्प होता, तो पण या हल्ल्यात उद्ध्वस्त करण्यात आला आहे. सर्जल म्हणून कथुआ म्हणून एक जिल्हा आहे जम्मू आणि काश्मीरच्या अगदी बॉर्डरमध्ये, तिथे पण जैश ए मोहम्मदचा एक कॅम्प होता, तो उद्ध्वस्त करण्यात आला आहे. आणि मेहनुमा म्हणून सियालकोट जे पंजाब प्रांतामध्ये आहे पाकिस्तानच्या, तिथे हिजबुल मुजाहिदीनचा एक मोठा कॅम्प होता, तो पण कॅम्प जमीनदोस्त करण्यात आलेला आहे. अच्छा, त्यानंतर लष्कराने जी माहिती ऑफिशियली दिलेली आहे, कारण की आपण आता यापुढे फक्त लष्कराने दिलेल्या माहित्या किंवा सरकारने दिलेल्या माहित्या त्याच गृहीत धरल्या पाहिजेत. उगीच अफवांवरती कोणीच विश्वास ठेवू नये.
टीव्हीवाले काही करतायत.
हां, तर त्यांनी सरकारतर्फे जे सांगण्यात आलंय ते असं आलेलं आहे की त्यांनी हा जो हल्ला केला तो प्रामुख्याने आतंकवादींचं जे इन्फ्रास्ट्रक्चर होते, अड्डे आणि टेररिस्ट इन्फ्रास्ट्रक्चरला म्हणतात, ते उद्ध्वस्त करणं हा आमचा हेतू होता. सामान्य नागरिकांना त्रास देणं किंवा पाकिस्तानचे मिलिटरी इन्स्टॉलेशन जे आहेत त्याच्यावरती आम्ही हल्ला केलेला नाही.
नाही.
आणि जे जे हल्ले झालेत त्यांनी आज फार सुंदर रीतीने आधी कसे परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती आहे ही दाखवलेली आहे. कुठच्याही पाकिस्तानी नागरिकांना तिथे त्रास झालेला नाहीये, त्यांनी फक्त टेररिस्ट अड्डे उद्ध्वस्त केलेले आहेत. हा एक प्रकारे त्यांनी पाकिस्तानला इशारा दिला आहे. पंजाब प्रांत जो आहे तो पाकिस्तानचा सर्वात काय म्हणतो विकासलेला प्रांत आपण म्हणू, श्रीमंत प्रांत आहे. पाकिस्तानमधलं ॲग्रिकल्चर म्हणजे ज्याला शेती जमीन आणि इंडस्ट्री हे प्रामुख्याने पंजाब प्रांतामध्ये येतं. पाकिस्तानचे सध्याचे पंतप्रधान शाहबाज शरीफ हे पंजाबमधले आहेत. ते आधी पंजाबचे 4 वेळेला मुख्यमंत्री राहिलेले होते आणि त्यांच्या म्हणजे घरात घुसून हा हल्ला पंजाबवरती करून एक इशारा दिलाय की आता बिहेव युअरसेल्फ, नाहीतर आम्ही तुम्हाला हा एक ट्रेलर दाखवून दिलाय की आमची पोच कुठपर्यंत तुमच्या येऊ शकते.
100 किलोमीटर गेले ना आतमध्ये.
100 किलोमीटर कुठपर्यंत आमची पोच आहे तर असा ही प्राथमिक जी माहिती आलेली ती आपण सर्व दर्शकांना देतोय. जशी जशी माहिती अधिक येत जाईल आम्ही तुम्हाला शेअर
शेअर करू. सर, मला काही प्रश्न विचारायचे होते. एक आत्ता राज ठाकरेंनी मुलाखत दिली, त्यात ते म्हणाले की हे काही युद्ध नाही आहे, हे एक लोकेटेड असे एकेका बिल्डिंग पुरते मर्यादित असे सर्जिकल स्ट्राईक्स आहेत. तर त्यामुळे जी हवा तयार केली जाते, म्हणजे त्यांचं म्हणणं असं होतं की मोदी याचा पण इव्हेंट करतायत या सगळ्याचा. दुसरं त्यांचं म्हणणं असं होतं की आणि काही अंशी बघा की त्यांनी आज एक मुस्लिम महिला आणि एक हिंदू महिला यांना प्रवक्त्या म्हणून उभे केलं त्या मुख्य प्रवक्त्याबरोबर. हे पण ते इव्हेंट मॅनेजमेंटचाच भाग आहे. दुसरी आणखीन एक राज ठाकरे यांनी ऑब्जेक्शन घेतली की ते म्हणाले की सौदी अरेबियावरून मोदी इतक्या घाईघाईने परत आले की आता काय दुसरं काही कामच नाही, आले आले बिहारमध्ये प्रचाराला गेले, तिथून महाराष्ट्रामध्ये ते वेव्सच्या प्रचारा याला आले, उद्घाटनाला, <coughs> केरळमध्ये जाऊन अदानीच्या याचं उद्घाटन केलं. म्हणजे परत आले ते या कारणाकरता आले का? मग ते तिकडून परत येणं कशा करता होतं? दुसरी एक गोष्ट त्याच्यामध्ये ते बोलले की हे सगळं याचं ते राजकीयकरण करून राजकीय लाभ उठवण्यासाठी हे सगळं करतायत. त्यामुळे हे असे सर्जिकल स्ट्राईक अमुक तमुक वगैरे जे आहे ते ठीक आहे, लोकभावना आता तीव्र आहे म्हणून तुम्ही त्यांना हे करताय आहात, पण तुम्ही ऑल आउट वॉर करणार नाही आणि असंच नुसते 10 बिल्डिंग 9 ठिकाणी 9 बिल्डिंगच त्यांनी तोडल्या आहेत, ह्याने काय साध्य होणार आहे असं त्यांनी प्रश्न विचारला आहे. तर मला त्याच्यात वेगळा पण एक मुद्दा खरं घ्यायचा आहे की आहे वेळ आपल्याला, की मोदींवर एवढा त्यांनी जबरदस्त, मी सांगतोय त्यापेक्षा आपल्याला तो हे मिळेल राजची मुलाखत याच्यामध्ये जरा टाकता आली तर बघ, तशी तशी यूट्यूबर आहे, तर जवळजवळ मोदींवरच हल्ला चढवला आहे त्यांनी. म्हणजे मोदींच्याबद्दल संजय राऊत खाजगीत बोलत होता, हेच बोलत होता मुद्दे, पण जाहीरपणे तो तसं बोलण्याची फार हिंमत दाखवत नव्हता, असं जुजबी बोलत होता. पण यांनी तर असं बोललं आहे की यानंतर त्याला महायुतीत ठेवतील राज ठाकरेंना.
मी
म्हणजे हे सगळं चित्रच बदललं मोदींचा देशामध्ये. अहो, ओवैसी नाही बोलू शकला, ममता नाही बोलू शकली, राहुल नाही बोलू शकला, ते आज सकाळी राज ठाकरेंनी वाजून टाकली की याला काही अर्थ नाही आहे, हे सगळं जे काही चाललंय त्याला हा तमाशा आहे.
आता मी जी प्रतिक्रिया देतोय ती एक प्रतिकात्मक प्रतिक्रिया आहे.
प्रतिकात्मक म्हणजे लोकांच्या मनात.
प्रतिकात्मक. नाही, लोकांच्या मनातली प्रतिकात्मक प्रतिक्रिया देतोय आणि ती पर्सनली कोणासाठी लागू नाही, ही जनरली लागू सर्वांसाठी आहे. एक म्हण आहे मराठीमध्ये की नागड्याला जग सुद्धा घाबरतं. तर अशा प्रकारची जी प्रतिक्रिया आता तुम्ही मला जो प्रश्न विचारला त्याच्यावरती माझी प्राथमिक प्रतिक्रिया ही आहे. आता राज ठाकरे जे बोलले त्या बोलण्याला किती महत्त्व द्यायचं, म्हणजे मला अक्षरशः काही सुचतच नाहीये काय उत्तर द्यावं.
नाही, याच्यामुळे माझं म्हणणं ते महायुतीतून बाहेर पडण्याचं लक्षण आहे.
कारण की हे कसं आहे तुम्हाला सांगतो. नाही नाही, आता असं आहे, महायुतीमध्ये ते असले काय नसले काय, महायुतीला काही फरक पडत नाहीये, नंबर एक. दुसरी गोष्ट, राज ठाकरेंची पार्टी जिला 1% सुद्धा मतं महाराष्ट्रात मिळत नाहीत, त्यांच्या मताला किती महत्व आपण द्यायचं? आणि ते मोदींबद्दल बोलतात म्हणजे काय, मी जे म्हटलं हा, कालच्या पार्श्वभूमीवरती हे मोदींबद्दल बोलतात, ते त्यांना बेसिकली आंतरराष्ट्रीय काय म्हणतो त्याला आपण, राजकारण कसं चालतं याचं आकलन कमी असावं किंवा त्यांना कळत नसावं.
आणि या पार्श्वभूमीवर कालच्या. याचं आकलन.
थोडंसं मी लोकांना त्यांच्या चाहत्यांना वाईट वाटेल, पण ते ज्या पद्धतीने बोलतायत तर मोदी ना आम्ही पण मानतो, भारतीय जनता मानते. आणि दुसरी गोष्ट, मोदी ज्या पद्धतीने वागत आलेले आहेत, तुम्ही जर का बघितलं असेल तर टोटली ह्या विषयाला अंडरप्ले करत आलेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरती त्यांचा दृढ निश्चय दिसतोय कायम. ते जे एका पाठोपाठ एक मीटिंग्स घेत आहेत, कॅबिनेट कमिटी फॉर सिक्युरिटी, नंतर तिन्ही सेना दलाच्या प्रमुखांबद्दल अजित डोवाल नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर, नंतर राजनाथ सिंग यांच्याबरोबर रोज मीटिंग गेले दिवस चालू होत्या. पण ते एक प्रकारचा लोकांमध्ये उगीच घबराट होऊ नये म्हणून ते एक असं नॉर्मल आपलं सगळं आयुष्य चालू आहे, देशामध्ये पण सगळ्या गोष्टी नॉर्मल घडत आहेत, असं एक चित्र त्यांनी आपल्या वागणुकीने दाखवण्याचा प्रयत्न केला होता. जी एक राजकीय चाल आहे किंवा एक व्यूहरचना असू शकते की चला, मी मुंबईला पण गेलो, मी केरळला पण गेलो, मी बिहारला पण गेलो.
हे सामान्य आहे स्थिती.
आणि आमचं सरकार घाबरलेलं नाही आणि हे जे घडलंय ते घडायला नको होतं, वाईट घडलेलं आहे, त्याचा बदला आम्ही जरूर घेऊ, पण देश दैनंदिन जी काय कामं आहेत देशाची किंवा देश चालवण्याची, ती आमची सुरळीत आहे.
घाबरलेलं नाही. चालू. त्याच्यामध्ये राज ठाकरेंचा आणखीन एक मुद्दा होता. ते म्हणाले की ते थाळी वाजवण्याचा करोनाचा जो प्रकार होता तोच ह्या ब्लॅकआउटचा आहे. याचं कारण आताची जी विमानं आहेत ती 50 वर्षापूर्वीची विमानं नाही आहेत. त्यावेळेला दिव्याचा शोध त्यांना घ्यावा लागत होता. आता थर्मल याच्यावर ते करतात, त्याच्यात पूर्ण अंधार डार्क जरी असला तरी त्यांना त्यांचं लक्ष थर्मल त्या काय त्याचा शब्द आहे काहीतरी, त्याच्यामुळे दिसतंच. तर हे कशाला ब्लॅकआउट वगैरे करणं चाललंय?
नाही नाही
कसल्या रंगीत तालमी घेताय? ते येणार आहेत का इथे युद्ध करायला? ते सीमेवरचं युद्ध आहे, तेही अगदी लोकली 4 बिल्डिंग पुरतं मर्यादित आहे. आणि तुम्ही कशाला देशाला अगदी ब्लॅकआउट वगैरे करताय? हे काय आहे? हे थाळी वाजवण्याचा प्रकार आहे का, असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही.
त्याच्यावर तुमचं काय उत्तर आहे?
माझं त्यावरती उत्तर एकच असेल.
मी तुम्हाला मोदींचा प्रतिनिधी म्हणूनच ट्रीट करतो, कारण मी आतापर्यंत दोनदा असं बघितलंय की दोन सूचना आपण इथे डिस्कस केल्या, तुम्ही माझ्यासमोरच ते अमित शहा आणि मोदींकडे पाठवायची व्यवस्था केली आणि 24 तासात त्याच्याबद्दलच्या नोटिफिकेशन केंद्र सरकारच्या निघाल्या. त्यामुळे मी समजतो की आता सुद्धा मी तुम्हाला प्रश्न विचारतोय हा मोदींना विचारतोय मी.
नाही, माझं याबद्दल एक मत असं आहे की मॉक ड्रिल्स कधी करणार होते ते? आज. अटॅक कधी केला? काल रात्री मध्यरात्री. म्हणजे मी मगाशी म्हटलं की मोदींनी जी डायव्हर्जनरी टॅक्टिक वापरली मुद्दामून
की त्यांना गाफील ठेवलं की आम्ही 7 तारखेला मॉक ड्रिल मग नंतर करू.
आणि नुसतं त्यांना नाही, त्यांनी भारतीय जनतेला सुद्धा गाफील ठेवलं, त्यांना पण डायव्हर्जनरी टॅक्टिक दिली. नाहीतर भारतीय जनता जी सोशल मीडियावर गॉसिप करते तर त्या गॉसिपला जगात तोड नाही आहे. म्हणजे त्यांनी पाकिस्तानला उद्ध्वस्त करतील किंवा मोदींना आरपार देशद्रोहीला गेले म्हणून वाट लावतील त्यांची. पण
म्हणजे मोदी आणि पाकिस्तान दोन्ही टार्गेट.
दोन्ही टार्गेट. त्यामुळे त्यांनी हे डायव्हर्जनरी टॅक्टिक म्हणून एक वापरलेलं एक ही व्यूहरचना होती. दुसरी गोष्ट, माझं म्हणणं हेच आहे मीडियाला की तुम्ही एक तर मीडियाला आपल्या इथली आणि खास करून मराठी मीडियाला क्रेडिबिलिटी शून्य आहे. कारण की
हिंदीही त्याच आहेत. इंडिया टीव्ही वाले असं काही सांगतायत, आता ते सांगतायत की कोणकोणते मोठे दहशतवाद्यांची कुटुंब मेली. सर, 142 अड्डे याच इंडिया टीव्हीने दाखवले आणि याच्यावर टार्गेट करणार. इव्हन फर्स्ट फेजमध्ये आज जे 9 कव्हर झालेत ना, ते पण त्यांनी सांगितले होते.
बरोबर.
असं असताना हा कोण मसूरची डाळ आहे, हा इतका वेडा असेल का की इंडिया टीव्हीवरून सांगतायत की पहिले 25 कोणते, त्याच्यात त्याचं नाव देत आहे, तो सगळी बायका पोरं बहीण, अरे जा रे तिकडे बॉम्ब पडणार आहे असं हो, नाही नाही, आणि जा रे तिकडे, तिकडे बॉम्ब पडणार आहे, तुम्ही जा, म्हणजे मग तुम्ही सगळे मरून जाल.
142 जण मेले असं काहीतरी त्यांनी. बरोबर.
आणि मग मी पण म्हणेन की मी मेलो असतो तर झालं असतं. सर, असं तुम्ही आधीपासून दिल्यानंतर तिथे माणसं असतील का त्यांची?
नाही, माझं काय म्हणणं आहे की नाही, आणि नाही, मीडिया तो
एवढी बेवकूफ आहे. आणि इंडिया टीव्ही सारखं सांगताय मसूरचे अमुक मेले, तमुक मेले, हे मेले.
नाही, तो एक दुसरा विषय. मी पहिला तर राज ठाकरे आणि संजय राऊत वरती बोलतो.
हा, राज ठाकरे. हो.
मीडियानी सुद्धा म्हणजे आपल्या अकलेचे तारे तोडणं बंद केलं पाहिजे. तुम्ही कोणाकडे जाताय? तुम्हाला विचारायचं असेल ना की नेमकं काय चाललंय, हे तुम्हाला सगळ्यात ऑथेंटिक जर का जास्तीत जास्ती जवळ जाणार कोण सांगू शकतं? देवेंद्र फडणवीस. कारण की देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, ते भारतीय जनता पार्टीचे नेते आहेत. त्यानंतर कोण सांगू शकतं?
गृहमंत्री पण आहेत ते.
गृहमंत्री पण आहेत. त्यानंतर कोण सांगू शकेल? तर महायुतीतले नेते म्हणजे समजा एकनाथ शिंदे किंवा अजितदादा. या तिना व्यतिरिक्त तुम्हाला मोदींच्या मनात काय चाललंय किंवा भारत सरकार काय करू शकतं हे कोणी दुसरं सांगूच शकत नाही.
नाही, नाही, पवार आणि शिंदे पण, शिंदे पवार पण मित्र असले तरी मी मानत नाही, फक्त फडणवीस.
आणि तुम्ही जाता कोणाकडे? नाही, नाही. नाही, फक्त फडणवीस. नाही, मी म्हणून म्हटलं की त्यामुळे मग तुम्ही जाताय कोणाकडे? राज ठाकरे किंवा संजय राऊत? म्हणजे स्वतःच्या अकलेचे तारे तोडणं बंद करा, हे पहिली गोष्ट. तुमचे TRP उलटे ह्यातनं कमी होतील, कारण की हे दोघे जे बोलतात त्या बोलण्याला काही अर्थ नाही, काही त्यामध्ये तथ्य नसतं. आणि मी थोडं जास्ती हार्श बोलतोय, जितकं लवकर हे लोक या दोन नेत्यांकडे जाणं बंद करतील तितकं त्या चॅनेलसाठी पण हे चांगलं राहील.
नाही, मला या प्रश्नाचं खरंच कोडं पडलंय की इंडिया TV 2 दिवसापूर्वी जे 10 अड्डे पहिले उद्ध्वस्त होतील म्हणून सांगतात, ती माहिती त्यांची बरोबर आहे. त्याप्रमाणे त्यातले 9 काल ठिकाणी त्यांनी स्ट्राईक केला. पण हे इंडिया टीव्हीवाले जे बोलतायत जाहीरपणे, मग मी जसं म्हटलं की समुद्रात नौका कुठे आपल्या उभ्या आहेत हे सगळं सांगतायत ते.
नाही, मी तुम्हाला हेच सांगतो की मला काही गोष्टींचं
मग ते मसूदची डाळ वगैरे त्या लोकांनी आपले नातेवाईक हलवले असतील का मुद्दाम आणून ठेवले असतील 15 जण तिथे?
नाही, ह्या वरती मी एक गोष्ट सांगतो की
काय युद्धस्य कथा रम्या, काही चालतं युद्धात आणि प्रेमात सर्व सक्षम्य.
नाही. नाही, सरकारनी एक ॲडवायझरी काढला होता मीडियासाठी आणि सोशल मीडियासाठी की काय काय गोष्टी तुम्ही नाही, बोलू नका आणि काय काय गॉसिप तुम्ही करू नका.
मीडियासाठी, हो. मिलिटरी ॲक्शन.
आता हा म्हणजे आर्मीच्या मुवमेंट संबंधी किंवा मिलिटरी स्ट्रॅटेजी संबंधी. आणि नेमकं नुसतं इंडिया TV नाही तर इंडिया टुडे म्हणजे राजदीप सरदेसाई, त्यांनी ज्या दिवशी ॲडवायझरी काढली त्याच दिवशी त्यांनी प्रोग्राम दाखवले की भारताकडे 4 ऑप्शन्स काय काय असतील मिलिटरी ऑप्शन, आणि ते कसे कसे त्यांनी अक्षरशः त्याचे काय म्हणतो व्हिज्युअल्स करून दाखवले की ह्या बाजूनी जर का ते समुद्राने गेले तर ह्या रस्त्याने जातील, नंतर विमानं जर का उडली तर अशी जातील आणि इकडे हल्ला करतील.
व्हिज्युअल्स करून दाखवले.
अच्छा, त्यानंतर त्यांनी कहर केला की अफगाणिस्तानामधली एक एअर स्ट्रीप आहे जी भारताने बांधून दिली आहे त्यांना, आणि तिथे भारताचा एक छोटासा हे आहे, तळ आहे.
तळ आहे.
तर म्हणे तिकडनं जर का त्यांनी अटॅक केला तर त्यांना इस्लामाबाद आणि रावळपिंडी हे सगळ्यात जवळ म्हणे पडतील वगैरे. म्हणजे ज्या ज्या गोष्टी कधी बोलू नये त्या गोष्टी सगळे इंडिया टुडेवाले बोलले. त्याच्या विरुद्ध मी ताबडतोब अश्विनी वैष्णव आणि अमित शहा यांना ट्विट पाठवून, पत्र लिहून त्यांच्याविरुद्ध तक्रार आणि जाहीर निषेध पण त्यांचा केला. आता मला त्याच्याबद्दल त्यांच्याकडनं काही उत्तर अपेक्षित नाही, फक्त जे काय चाललंय ते त्यांच्यापुढे पोहोचवलं पाहिजे म्हणून त्या भावनेने मी केलंय आणि विश्वास आहे की सरकार त्यांच्याविरुद्ध जरूर योग्य ती कारवाई करेल.
सर, शेवटचा प्रश्न. राज ठाकरे म्हणाले कुठल्याही परिस्थितीत युद्ध होणार नाहीये. हे जे काय आहेत किरकोळ बॉम्ब टाकणं, ते कदाचित 142 आता जाहीर केले त्यांनी, त्यातले 100 एक वर टाकतील आणि म्हणतील हा विषय संपला, युद्ध होणार नाही. तुम्हाला काय वाटतं, युद्ध होणार का नाही होणार?
नाही, आता आपण एक काम करूया. मी
आणि युद्धाची जी व्याख्या आहे म्हणजे रशिया युक्रेन हे युद्ध आहे, हमास आणि इस्रायल हे युद्ध आहे, सिरिया वगैरेमध्ये जी काय झाली ती युद्ध होती. हे युद्ध नाही आहे, कारण पाकिस्ताननी पण डबल भूमिका घेतली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही युद्ध झालं तर युद्ध करू, पण आम्हाला युद्ध करायचं नाही आहे.
नाही, ह्याच्याबद्दल उत्तर मी एकच देऊ शकेन की जसं मी माझा हट्ट म्हणा किंवा माझी हौस म्हणा, मी सारखं ते अमित शहा असतील किंवा वैष्णव असतील किंवा मोदीजी असतील यांना ट्विट करतो, पत्र पाठवतो. तर मी त्यांना आज एक आणखीन पत्र पाठवतो, मोदीजींना खास करून आणि अमित शहांना आणि राजनाथ सिंगना, की यापुढे युद्ध कसं करायचं याची शिकवण तुम्ही राज ठाकरेंकडनं घ्या.
<laughs> म्हणजे देशाचं आणि याचं वाटोळ होऊन जाईल सगळं. नाही नाही, असं नाही. फारच काय खरं म्हणजे त्यांनी आत्ता बोलण्याचा विषय होता ते उद्धव ठाकरेशी काय करणार, त्याच्याऐवजी डायरेक्ट ते पाकिस्तानच्या वर गेले. उद्धव ठाकरेवर एक शब्द बोलत नाही ते.
मी तुम्हाला एक सांगतो, छोटं उदाहरण मी काल वाचलं. असदुद्दीन ओवैसीचं एक वाक्य आहे. तो म्हणाला की आमचा पक्ष आणि आम्ही सर्व लोक सरकारच्या मागे खंबीरपणे उभे आहोत आणि पाकिस्तानला त्यांच्या कायम लक्षात राहील असा धडा सरकारने शिकवावा. आता हे किती पॉझिटिव्ह वाक्य आहे. म्हटलं
पॉझिटिव्ह तो त्याची हुशारी आहे, चातुर्य आहे. सर, देशातले मुसलमान जे आहेत ना ते सुरक्षित झाले. मला असं वाटलं होतं जातीय दंगली पेटतात की काय, असं ते हिंदू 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 चाललं होतं. पण आता हा विषय संपूर्णपणे सगळ्या मुस्लिम नेत्यांनी पाठिंबा दिल्यामुळे आणि मुख्यतः मुस्लिमांचे जे प्रतिनिधी आहेत उद्धव ठाकरे आणि राहुल गांधी, त्यांनीही त्याला पाठिंबा दिला. राहुल यांनी दिला का नाही माहित नाही मला.
उद्धव ठाकरे तर नाहीच आहेत.
नाही, नाहीच येतो नाही, पण राहुल गांधींनी पण सांगितलं सरकार करील त्याविषयी आम्ही त्यामुळे हिंदू मुसलमान दंगली टळल्या आणि भारत पाकिस्तान तणावात त्याचं रूपांतर झालं.
कळल्या.
आणि आता तर असं दिसतंय की हा युद्ध काय जे करतायत ते पाकिस्तान विरुद्ध नाहीये, फक्त दहशतवाद्यांविरुद्ध आहे. त्यामुळे पाकिस्तानला पण तसं काही त्रास नाही.
नाही, मला असं म्हणायचं यामध्ये पुन्हा आपण जे म्हणतो चातुर्य म्हणजे, किंवा वॉर स्ट्रॅटेजी आपण जे म्हणतो, तर मोदींना जर का ही गोष्ट पक्की माहिती आहे की जर का हे पूर्ण जगाच्या आपल्याला सहानुभूती आणि जगाचा पाठिंबा मिळवायचा असेल तर हे युद्ध आमचं फक्त दहशतवादाविरुद्ध आहे आणि पाकिस्तान दहशतवादाला हे सपोर्ट करतोय, आश्रय देतोय आणि त्यांना उद्धृत करतोय दहशतवाद करण्यासाठी, म्हणून बाय डिफॉल्ट पाकिस्तान यामध्ये गुंतला जातोय, असंच चित्र त्यांना दाखवणं गरजेचं आहे आणि ते तसंच करत राहतील यापुढे.
फक्त दहशतवादावर आश्रय देतोय. तसं झालंय सर, आता करतायत कालच्या स्ट्राईकमुळे कळलं तसंच राहील. नाही म्हणजे हे युद्ध कुठल्याही परिस्थितीत पाकिस्तानशी होणारच नाही. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद्यांच्या तळापर्यंतच मर्यादित राहील. म्हणजे हे युद्ध नसेल, हे सर्जिकल स्ट्राईक्सच असतील, पण मल्टिपल असतील, एकच असण्याऐवजी. गेल्या वेळा एक केला त्याच्या बरंच कौतुक झालं, आता तर काल एका दिवसात 9 केले, अजून किमान 50-100 होतील.
नाही, हे युद्ध आणि इस्रायल आणि हमासचं जे युद्ध यामधला फरक मी पटकन समजावू शकतो. हमास ही एक आतंकवादी संघटना इस्रायलच्या अगदी बाजूला गाझा स्ट्रीपमध्ये होती आणि त्यांनी ओपनली अटॅक करून एका दिवसात 1000 लोक मारली.
पर्यटकच मारले होते.
हां, आता त्यांनी तर युद्धच पुकारला हमास विरुद्ध आणि आम्ही हमासचा नायनाट करू म्हणून त्यांनी गाझाची पट्टीची पूर्ण वाताहत करून टाकली. मी आपल्या युद्धाची जर का तुलना करायची झाली तर इस्रायल आणि इराणचं जे चालू आहे, इराण हेजबुल्ला म्हणून जी संघटना होती आणि हमास यांना पाठबळ देते, त्यांना बळ देते, त्यांना शस्त्रास्त्र देते आणि त्यांना आतंकवाद करण्यासाठी लॉजिस्टिकल सगळा सपोर्ट देते.
त्यांची सांगा.
म्हणून इस्रायलनी जेव्हा इराणवरती हल्ला केला तेव्हा त्यांनी पण जिथे जिथे इराणचे इन्फ्रास्ट्रक्चरल लोकेशन्स आहेत, मिलिटरी ज्यातनं काय म्हणतो आपण त्याला, त्यांची क्षेपणास्त्र असलेलं गोडाऊन असेल फॉर एक्झाम्पल, अशा ठिकाणी त्यांनी हल्ले केले.
हो हो,
म्हणजे जिथे आपण जे काल केलं थोडक्यात इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी इराणचं जमीनदोस्त केलं. इराणनी त्याचा जो प्रतिहल्ला केला तो पण प्रतिकात्मक प्रतिहल्ला त्यांनी केला, युद्ध डायरेक्ट पुकारलं नाही. त्यांनी इस्रायल विरुद्ध थोडीशी मिसाईल्स डागल्या इस्रायलच्या विरुद्ध, काही पडल्या इस्रायलमध्ये आणि काय थोडंसं त्यांची हे झाली, काही हवेतच इस्रायलनी डिस्ट्रॉय करून टाकल्या.
काय हवेतच करतात
आणि नंतर मग ते एकमेकांना नुसत्या हे सूचना आणि धमक्या देत चाललेले आहेत.
धमक्या
तर हे युद्ध थोडंफार त्याच पद्धतीने जाईल असं मला वाटतं.
त्या. बरोबर सर, हे एक त्याचं जे हे करतात हे TV वाले वगैरे, तर त्यांच्यावर काय मोदी शहांनी परत कसं आहे ना, त्याच्यामधून ते उदात्तीकरण त्यांचंच करतायत, त्यामुळे ते कशाला बंदी घालतील?
नाही बंदी घालणार ते.
नाही बंदी घालणार, कारण ते हे एकच शेवटचा, अगदी म्हणजे अगदी शेवटचा प्रश्न की अशा लष्करी कारवाईला ऑपरेशन सिंदूर असं नाव देणं हा मोठा भावनिक त्यांनी हे केली स्ट्रॅटेजी की देश सगळा त्या सिंदूरमध्ये एका आणून त्या मुलीचं चित्र लोकांच्या डोळ्यासमोर आहे, तिचा नवरा मारलाय ताजा तिथल्या तिथे आत्ताच लग्न झालेलं असताना, तर ते सिंदूर असं धार्मिक नाव आजपर्यंत कोणत्याही लष्करी ऑपरेशनला मिळालं नसेल. तर मोठा फायनल स्ट्राईक जो आहे इंडियन जनतेवर पण सर्जिकल स्ट्राईक हा सिंदूर नावाचा वापर आहे.
इमोशनल हे.
एकाच उदाहरण देऊन मी याचं उत्तर देईन. शाहरुख खानचा मला वाटतं सिनेमा होता, त्यामध्ये एक डायलॉग होता, "ये एक चुटकी सिंदूर की
की किंमत तुम क्या जानो रमेश बाबू.
बस. यामध्ये सगळं आलं.
आलं. आणि बरोबर आहे, करेक्ट. धन्यवाद.